साठी तुम्हा आलेल्या सर्व श्रोते मंडळींना साष्टांग दंडवत. आजूबाजूला थांबलेत, बसलेत, पण जाऊ द्या म्हणले घरूनच ऐकाव, त्याला घालीन लोटांगण म्हणा, आपण काय म्हणा, होय त्यांना घालीन लोटांगणच म्हणावं. सुंदर अशा प्रकारचं नियोजन असणार पुण्यभूमी वाणेगाव निमित्त आहे सत्याई माईची यात्रा आणि त्यानिमित्त ठेवलेला हा शक्तीचा कार्यक्रम. शक्ती जीवाला मुक्ती देणारी शक्ती आहे. त्यानं म्हणला कमीत कमी जीवनामध्ये ही दहाच तरी शक्ती ऐकल्यात म्हणला. म्हणला कशा? काहीच नाही म्हणला, पहिला एखादा आधी ऐकायचा आणि जाऊन झोपायचं म्हणला. म्हणलं तसं नाही माय, त्याला म्हणाव शक्ती ऐकलेली येत. हे बरं, पहिल्या अध्याला जेव्हा येऊन बसलाय आणि त्यांनी आरती घेऊनच उठलाय, त्याला म्हणाव शक्ती श्रवण करणं. तरी या कलियुगामध्ये आपण या ठिकाणी येऊन बसलात, खरंच आनंद वाटतो. कारण भक्ती हा सनातन धर्मच असा आहे, कारण ह्याच्यामध्ये भक्ती आहे. म्हणून आज अतिशय सुंदर अशा प्रकारचा तिसरा अध्यायाला सुरुवात झालेली आहे. आणि एक असणारा राजा एका सेवकाला विनंती करू लागला. राजा जर सेवकाला विनंती करत असेल तर असं समजावं की नक्की काहीतरी राज्यावर आलं महाराज. असं ऐकलं का कुठं राजानं सेवक घायाळ केलेला आहे? आणि त्या शक्तीचे एक गुण आहे, त्या शक्ती लागलेल्या जागी जर दिवसानं क्रेन पडला, वल्ली आहे द्रोणांच्या पर्वतावर आणि ते आणण्यासाठी मारुतराया जाणार आहे आणि त्याला विघ्न करायचं आहे. विघ्न कुठपर करायचं महाराज? की दिवस निघेपर्यंत त्याला विघ्न कर आणि कोण्या हाती दिवस निघू दे.
आणि ते प्रतिज्ञा मारुती करून गेला.
प्रतिज्ञा मारुतरायाने केली महाराज, मारुतरायाची प्रतिज्ञा, आणि त्या मारुतरायानं प्रतिज्ञा केली महाराज. मारुतरायाचे काम, मारुतरायाची भक्ती जर माणसाने केली तर नक्की भगवंत त्या ठिकाणी पावतो बरं काय, आपल्याला उद्धार करतो. त्या न्यायानं असणारा मारुतराया असणारा पण करून, हे मारुतरायामध्ये शक्ती कमी आहे काय? आणि ते मारुतराय असणारे पण करून जात आहेत. हे काय नेहमी तू
अशी झुंजेल कोण राम लक्ष्मण आतुर बळी.
हो आतुरबाई महाराज, तुम्हाला राजा रावणाला कळाले महाराज कसे? श्रीराम लक्ष्मण तुला समजायला तुझं मरण, पण ऐक जर ऐकत नाहीत काही माणसं. आतुरबळी आहेत मला जर लक्ष्मण जागा झाला
कळी काळा नाटोपे जाण बलिष्ठ सकळ वानरगण त्याशी कोण झुंजेल.
बर आतुरबळी असणारा हा रावा मारुतराय आहे महाराज.
आणि बघितलं महाराज, बळीवंत अति बळीवंत त्या वानर सैन्यामध्ये वीर आहेत. मारुतरायाने ख्याती केलेली माहित आहे महाराज. निश्चित मी मरणार आहे, हे मला आटोपणार नाही, अशा प्रकारचा राजा रावण काळनेमीला बोलू लागला.
कपटी करून ब्रह्मशक्ती आकळीत आहे उर्मिलापती, तव कार्य साधावे हातो हाती उदयागवस्ती न येता.
मग काही बी करा काळनेमी महाराज, तुम्ही काही बी करा महाराज, एवढं करा की दिवस निघेपर्यंत गोवून ठेवा, त्या ठिकाणी त्याला अळवून ठेवा, अशा प्रकारची
चंद्राचल म्हणते म्हणून येरवी तो दोनाभिधान नामभिधान विख्यात.
मग विख्यात आणि ती असणारी शक्ती लक्ष्मण महाराजांच्या उठणे जाहीर करण्यासाठी हे द्रोणांचल नावाचा पर्वत आहे, यांनी त्याला चंद्रांचल म्हणजे अशा प्रकारचा तो पर्वत आहे. आता ते द्रोणांचल त्याला म्हणतात, तो नाम प्रसिद्ध आहे. त्या द्रोणाचल जाणार आहे मारुतराया आणि तिथून बली घेऊन येणार आहे. अशा प्रकारचं माहिती वर्णन कोण राजा रावण स्वतः काळनेमीला सांगू लागलेला आहे. त्या पर्वतावर नाना प्रकारच्या औषधी आहेत म्हणे काय त्या असणारी. आणि लक्ष्मण उठल्यानंतर लक्ष्मणाच्या जीवावर राजा रामप्रभू असणारे
सूर्य उदयन
आणि ते मारुतराय असणारे तिकडे गेले महाराज. आणि काही कर, तू असणारा मायावी आहे, तुझ्या असणारा तू कपटाची कपट मूर्ती आहे, काही कर, कसंही कर बापा.
देवी माई जटाधारी वल्कला भरण सर्वांगी होतो धन असाधारण विशेष.
बरं काय कर आता मारुतरायाला फसविण्यासाठी एकच रूप धरावं लागते महाराज. मारुतराय फसणार आहे का? नाही. ही महाराजांचा वेश धरल्यावर जमास लोक फसतात, तशा प्रकारचं तू असणार जटा गोवून ठेव म्हणजे त्या ठिकाणी पकडून ठेव, अशा प्रकारचा असणारा रावण असणारा काळनेमीला बोलू लागलेला आहे.
तापस धरून आश्रम निर्माण गोवावयात
निर्माण भक्ताला फसविण्यासाठी भक्तच व्हावं लागतंय, म्हणून असणार त्या ठिकाणी मायावी आश्रम निर्माण कर, एक असणार सरोवर निर्माण कर, शीतळ जळ त्याच्यामध्ये पाणी असलं पाहिजे, त्या असणारे मनोरम तू आश्रम निर्माण कर, जेणेकरून मारुतराया त्या ठिकाणी गोवून राहतील, त्या ठिकाणी विश्रांती घेतील आणि दिवस निघेल, अशा प्रकारचं काहीतरी कर काळनेमी, अशा प्रकारचा राजा रावण बोलू लागलेला आहे.
सुपक्व फळे सुशील
हो
वृंदावनाच्या सुपरिमळ
सुपरिमळ
आपण धराया ते सुशील
हो बसतात का? टेंट टाकलेला आहे, मंडप केलेला आहे महाराज, सुंदर अशा प्रकारचं मकर ते केलेलं आहे. म्हणून शक्तीला आपण ऐकत बसलेलो प्रकारचं काहीतरी कर. मग असं रावण असणारा कोणाला काळनेमीला त्या ठिकाणी सांगू लागलेला आहे.
निष्ठा दावावी ब्रह्मज्ञान
काहीतरी म्हण चालतं, काहीतरी बोलले तर मारता थांबणार का? या म्हणजे थांबतील काय आपल्यासारखे त्या मारता या पाहुणे हो त्या घ्या बसला पाहुणा नाही. आणि रामनामाचं स्मरण कर, त्या रामनामा स्मरणापुढे विघ्न काय ते बापुढे, आणि त्या नामापुढे मारुतराया नक्कीच त्या ठिकाणी थांबतील. अशा प्रकारचं वर्णन कोण सांगाले महाराज? कोण सांगाले? रावण सांगाले हो. रावण काळनेमीला सांगालाय. मग आता ह्यानं काही नाम घेतला नाही, दुसऱ्यालाच सांगालाय. एवढी माहिती आहे. राजा रावण बी आपण म्हणतो, पण खरा तेवढा एकच गुण वाईट होता त्याचा. खरा राजा रावण सनातनी रावण होता, म्हणून सीतामाई त्या ठिकाणी राहिली महाराज. अशा प्रकारचा असणार तू गोवून ठेव मारोत्राला, अशा प्रकारचा रावण त्या काळनेमीला सांगू लागलेला आहे.
अतिथे करावे हनुमंता सुरस सांगावी राम कथा.
रामकथा
हनुमंता सुरस सांगावी राम कथा.
सुरत कथा
येणे गुंती पडे कपीनाथा येथे सर्वता करावे.
हो सुरस सांगावी रामकथा. एवढं जरी सुरस सांगितलंस महाराज, सुरस म्हणजे गोड अशा प्रकारची रामकथा सांगणारा झाला की माणसं ऐकायला बसतातच. होय महाराज, सांगणारा ऐकावं तशा प्रकारचा असणारा सुरस रामकथा सांग, जेणेकरून मारोतराया त्या ठिकाणी युगून देईल, मारोतराया थांबेल, अन्यथा इतर गोष्टीपाशी मारोतरायाला थारा नाही महाराज. महाराज मारोतरायाला भक्तीशिवाय काही दिसत नाही. मती गंमत आहे महाराज. मारोतरायानं तीन उड्या मारल्यात रामायणामध्ये आणि तिन्ही चुकल्यात, तिन्ही चुकल्यात महाराज. ज्यावेळेस रावण सीतेला घेऊन जाऊ लागला त्यावेळेस मारुतरायाने उडी मारली, रावण गेला ते पण मारुतराय गेले वरी. जेव्हा सीते सुद्धा सीतासुती करायला गेले, लंका राहिली अलीकडून पण लंकेत उडी पडली. आता गेली, आता एक उडी मारली महाराज पर्वत आणायला, बाहेर गेले रसातळा तळा तळ पाताळ म्हणले, फार वरीच गेले म्हणले. तशा मारुतराय आवेश आहे आणि भक्तीचा तो असणारा चुडामणी आहे. भक्ती माझी असणारा श्रेष्ठ आहे. म्हणून भक्ती जेवढी तू सांगशील, भक्ती जेवढी तू वर्णन करशील, त्या ठिकाणी नक्कीच मारुतराय म्हणतील. अशा प्रकारचे रावण त्या ठिकाणी सांगू लागले महाराज.
तिथे मासुर राक्षसी
तो काय नाही मिळाला राजा रावण सांगू लागलेले आहेत.
औषधी समीप सविस्तर संपूर्ण सर्वर सुंदर कवळी मनोहर किती कपी इंद्र गोवा.
हो एकदम सरोवर निर्माण करायचं महाराज. आणि मारुतराला असणार अतिशय रम्य असणार आश्रम निर्माण केल्यानंतर सरोवर निर्माण करायचं, मारुतराला विनंती करायची. अशा प्रकारचे काळनेमीला राजा रावण सांगू लागले म्हणतात.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल
ज्ञानदेव
पंढरी रामचंद्र भगवान की जय.
बरा वैचारिक माणूस हो. आतापर्यंत सांगितलं जी जी भक्ती कर, भक्तीनं असणारा मारुतराला गोवन आता मला जे जे कपट तुझ्यापाशी निर्माण कर आणि त्या कपटाने मारुतरायाचा असणारा प्राण जाईल. बघा नाना प्रकारची युती युक्ती असणारी राजा रावण सांगू लागलेला आहे.
आम्ही तुझा सांगो कपट गती, तव तू केवळ कपट मूर्ती, तेथे माझी काय युक्ती, सर्वता मारुती मारवा.
बस मारावा पुन्हा मारुतरायाला आपला काळनेमीला सांगू लागले बाबा रावण म्हणजे बा मी काय येडाच आहे म्हणले, मी तुला सांगणारा कोण? अरे मी माझ्यापाशी तर कपट कमीच आहे म्हणले, पण तू केवळ कपटाचीच मूर्ती आहेस म्हणले, तुझ्या अंगात कपट भरलेलंच आहे मला. ज्याच्या अंगात कपट आहे, ज्याच्या मनात कपट आहे, त्याचं तळपट उडाल्याशिवाय राहत नाही. केवळ तू कपटाची कपट मूर्ती आहे, तुला सर्व काही माहीत आहे. तू असणारा कपटा माझी शिरोमणी आहे, काही युक्ती कर, मारुतराला गोवून ठेव. अशा प्रकारचे असणारे राजा रावण कमळेला सांगू लागले.
मरण पावले हनुमंता समेत मरेल त्वरित, मरण पावेल रघुनाथ दोघा मृत त्याचनी.
काय महाराज विचार राजा रावणाचा वरी चालाय म्हणले महाराज, मारुतराया मेला तर म्हणले काय होईल म्हणले, सगळं आकाशच म्हणले, राम मरेल, लक्ष्मण मरेल, सगळं म्हणले आपल्याला न विरुद्ध करताच म्हणले सुखरूप राहता येईल, राज्य करता येईल, तेवढं काही करा. काय नेहमी महाराज जा आणि असणार त्या मारुतरायाला कपटाने छेडा. अशा प्रकारचे काळनेमीला राजा रावण सांगू लागले महाराज.
मरण पावल्या रघुनंदन, कैशनी वाचल बिभीषण, सुग्रीव सांडेल प्राण अर्ध चरण लागता.
बर बर लागता विचार मानू लागला बरं का राजा रावण काळनेमीच्या समोर. महाराज जर म्हणले मारुतराया जर मरण पावले तर अर्धक्षण लागणार नाही म्हणले राजा रावणा रामाला. राम गेल्यानंतर बिभीषण त्याच्याच जीवावर तिकडे गेले म्हणले उड्या मारायला. होय महाराज, बिभीषण कोणाच्या जीवावर उड्या मारायला? रामाच्या जीवावर. राम गेल्यानंतर बिभीषण राहणार नाही आणि बिभीषण जर त्या ठिकाणी प्राण गत प्राण झाला तरी सुग्रीव ते बघून राहणार नाही. अशा प्रकारचं सगळे आपले शत्रू मरतील, तू असणारी कपट कर आणि छेडून त्या असणाऱ्या मारुतीला मार, अशा प्रकारची विनंती राजा रावण काळनेमीला करू लागलेला आहे.
एवढा सांगेल कार्यार्थ जरी हनुमंत मारिला.
मना आबा बाबा बाबा राजा रावणाला म्हणावं लागेल महाराज. काय युक्ती राजा रावण सांगायला महाराज, जर असणारा सुग्रीव मेला, नळ मरेल, नळ नीळ जांबुवंत असे नाना प्रकारचे बलाढ्य वीर त्या ठिकाणी मरतील आणि ते जर वीर मेले तर आपल्याला स्वस्त राज्य करता येईल. एवढं काही कर बापा, पण जाऊन कपट कर आणि त्यांचा छळ कर. अशा प्रकारचा राजा रावण, कपट राजा रावण एका कपट माणसाला त्या ठिकाणी सांगू लागलेला आहे.
म्हणून धरिले दोन्ही चरण
हो हो
देईन अर्ध राजे जाण.
वा
चिंता सागर बुडता पूर्ण तारू आपण स्वय व्हावे.
सोय व्हावे. अशा प्रकारचं एवढं बोलल्याच्या नंतर महाराज राजा रावण पाये धरू लागला. पाय धरायला राजा एका सेवकाचे महाराज, खरंच काहीतरी विपरीत झाल्या, विपरीत घडलं की उलट होते महाराज. राजा रावण काळनेमीचे पाय धरू लागला आणि एवढं कार्य केल्यावर म्हणू लागला, हे काळनेमी, तू जर एवढं काम केलास तर तुला मी अर्ध राज्य देईल. देईल का महाराज? होय मग, अरे तुला जगात काही पुरी झालं नाही राजा रावणाला, जगातल्या वस्तू तूच चोरून आणलास, इमानदारीने देईल का? काळनेमीला देईल राज्य? एवढं काम केलं देना महाराजी, बैमान लोक असतात. होय, राजा रावण विनंती करू लागला, पाय धरू लागला आणि एवढं कार्य कर म्हणू लागला, अशा प्रकारची विनंती करू लागलेला आहे.
मग ग्लानी भाची बहुता पडे चरणावरी मागुता.
अरे
मज होतसे प्राणांत अवस्था जीवदाता तू होई.
जीव जाता तू होई बरं का, मला आता प्राण माझे जाऊ.